Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शहरातील सुफी संत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह यांच्या सातशे पाचव्या उरुसात आलेल्या भाविकांसाठी सुसज्ज मंडप घालून दोन दिवस उद्योजक भैरवनाथ शिंदे यांच्या वतीने अन्नदान करण्यात आले. उरुसातील नऊ आणि दहा जानेवारीला पंचवीस हजार भाविकांनी अन्नछत्राचा लाभ झाला. शुक्रवार दहा रोजी रात्री आठ वाजता उद्योजक भैरवनाथ शिंदे आणि मंगल शिंदे यांनी भाविकांना अन्नदान केले. या अन्नछत्रात दिवसभर शिरा, भात आणि सांबर असे पदार्थ वाटप करण्यात आले. उद्योजक भैरवनाथ शिंदे बोलताना म्हणाले की, भगवंताच्या दारामध्ये अन्नदान करण्याची माझी प्रथा आहे. याची सुरुवात कंडारी आणि सोनारी गावाच्या यात्रेपासून केली आहे. श्री भैरवनाथाच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने बारा वर्ष अन्नदान केले. तीच प्रेरणा घेऊन सुफी संत हजरत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह उरुसानिमित्त अन्नदान करण्याची सेवा मिळाली. उरुसात अन्नदान करण्याचे पहिलेच वर्ष आहे. यावर्षीपेक्षा पुढील वर्षी काही चांगलं करण्याचा प्रयत्न करेल. उरुसात सुफी संत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह दर्ग्यावर दर्शन घेऊन येणाऱ्या भाविकांना या अन्नछत्राचा लाभ घेता आला. यासाठी मागील दोन दिवसांपासून उद्योजक भैरवनाथ शिंदे, त्यांचे बंधू उद्धव शिंदे, शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर, हसन मुजावर, समीर मुजावर परिश्रम घेत होते. हे अन्नछत्रासाठी आचारी मेहबूब विजापुरे, खासुबी लांडगे, अब्दुल पठाण यांनी उत्कृष्ट स्वयंपाक केला. तर खासापुरी येथील कुलस्वामिनी केटरर्सचे सहिल साळवे, विकास बल्लाळ, राम शिंदे, माऊली रासकर, नागेश शिंदे, सम्राट चौतमहाल यांच्यासह येथील कार्यकर्त्यांनी अन्न वाटप करण्यासाठी परिश्रम घेतले. उद्योजक भैरवनाथ शिंदे आणि मंगल शिंदे यांनी दरगाह परिसरात मोफत अन्नदान केले. याबद्दल उरुस कमिटीच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख रईस मुजावर यांनी सत्कार केला.
माझं ॲक्च्युअली माझी स- जे काही अन्नदानाची जे भगवंताच्या द्वारामध्ये अन्नदान करण्याची जी प्रथा आहे आजपर्यंतची, मी सुरुवात माझ्या गावातनं सोनारी कंडारी यात्रेमध्ये सुरुवात केली होती. पहिलं वर्ष तर मी सोनारीच्या यात्रेमध्ये अफाट अशा लोकसंख्येमध्ये अन्नदानाचा एक पहिला प्रयत्न केला होता आणि तो सक्सेस झाला. आणि त्यातून मला कालभैरवनाथाचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी उभा राहिल्यामुळं त्यातून मला पूर्ण प्रेरणा मिळत गेली आणि मी सतत परत भैरवनाथाच्या जन्मोत्सवानिमित्त बारा वर्ष एक अन्नदानाची तपश्चर्या सप्त्याच्या निमित्ताने पूर्ण केली. त्यानंतर माझं यात्रेमध्ये सुद्धा हर दर सालाबादप्रमाणे मी दरवर्षी अन्नदान करतो. त्याचं कारण आहे की आज या महाराष्ट्रातून ते सर्वांना कुलदैवत असल्यामुळं अनेक ठिकाणातून गोरगरीब श्रीमंत सर्व लोक भक्त भाविक त्या ठिकाणी येतात. कदाचित मी त्या दृष्टीने बघून त्या ठिकाणी मी अन्नदान आज गेले कित्येक वर्ष सालबादाप्रमाणे करत आलो आहे. आणि तीच प्रेरणा घेऊन असं मला वाटलं की मला या परंडा शहरामध्ये खाजा बदरुद्दीनच्या इथं अन्नदान करण्याची सेवा, मला लोकांची सेवा करण्याची, भगवंताची या सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून मी मुजावर कमिटीला खूप वर्षापासून ट्राय करत होतो, पण माझं हे पहिलं वर्ष आहे की मला त्यांनी आज या ठिकाणी संधी दिली गेली आणि त्या संधीचा मी पुरेपूर सेवा जनतेची करण्याचा प्रयत्न करतोय. पण यापेक्षाही मी पुढील वर्षात वर्षानुवर्षे जर मला यांनी सतत संधी दिली सेवा करण्याची, मी चांगल्या पद्धतीने ह्याचा बदल करू शकतो, हीच मी श्री ईश्वराच्या चरणी, अल्लाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी तुम्हाला.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.